नमस्कार, NavaRashtra नववार्तामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात विविध क्षेत्रात काम करणाऱ्या मान्यवरांशी आपण चर्चा करत असतो. तर आज आपल्यासोबत आहेत ओबीसी अधिकारी कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष श्री सुनील शेळके सर. यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत या संघटनेच्या माध्यमातून काय कामं केली जातात आणि आतापर्यंत किती कुठल्या क्षेत्रावर यांचं जे काम आहे ते कुठपर्यंत पोहोचलेलं आहे ते. सर, आपलं नवराष्ट्रमध्ये स्वागत.
धन्यवाद. नवराष्ट्राच्या सर्व प्रेक्षकांना जय संविधान, जय भारत.
सर, मला सांगा की ओबीसी अधिकारी कर्मचारी संघटनेची स्थापना करण्याची आपल्याला काय गरज वाटली, काय करावं असं वाटलं?
तसं पाहिलं तर ओबीसी अधिकारी कर्मचारी संघाची स्थापना आपण सत्तावीस डिसेंबर एकोणीसशे अठरा रोजी केलेली आहे. जर आपण या देशात बघितलं की आरक्षणाची संकल्पना सर्वप्रथम राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी मांडली, त्यानंतर त्याची अंमलबजावणी राजर्षी शाहू महाराजांनी केली आणि भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसी, एस सी आणि एस टी यांना आरक्षणाचं त्या ठिकाणी संपूर्ण नीती आपल्या भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून निश्चित केली. तर ही संघटना स्थापन करण्याचा उद्देश हा होता की भारतीय राज्यघटनेचं तीनशे चाळीसव्या कलमाद्वारे ओबीसींना हे आरक्षण दिलं, परंतु असं लक्षात आलं की जे काही ओबीसी समाजात आहेत या ओबीसींना स्वतःची ओळख ओबीसी म्हणून देणं, कारण की ओबीसीच्या आरक्षणाचे सर्व काही लाभ ओबीसी मिळवतात, परंतु प्रत्यक्षात व्यवहारात किंवा जनमानसात वावरताना, समाजात वावरताना ओबीसी ओळख त्या ठिकाणी लपवून ठेवली जाते. त्यामुळे प पहिलं प्राधान्य हे होतं की ओबीसींनी स्वतःची ओबीसी म्हणून ओळख देणं. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो की भारतीय राज्यघटनेमध्ये आरक्षण देताना घटनाकारांच्या माध्यमातून जी काही महत्त्वाची संकल्पना त्यांना अपेक्षित होती की या देशामधल्या ज्या काही हजारो जाती आहेत या जातींचं जातविरहित समाजव्यवस्थेमध्ये रूपांतर व्हावं, परंतु ते होत असताना त्या व्यवस्थेचे काही टप्पे आहेत, त्यामध्ये आरक्षण देतानाची जी नीती होती त्यामध्ये जातीय व्यवस्थेचं रूपांतर व्यव वर्गीय व्यवस्थेमध्ये व्हावं. म्हणजे आम्ही जे काही ओबीसीमधल्या हजारो जाती आहेत यांना आपसामध्ये बंधुभाव निर्माण व्हावा आणि आमच्यामध्ये एक जातीय भावना नाहीशी होऊन एक वर्गीय भावना निर्माण व्हावी, ही पण यामागची भूमिका ओबीसी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या संघाच्या स्थापनेमागची होती आणि त्यानुसार आमचं हे कार्य या ठिकाणी सुरू आहे. तर अजून एक मुद्दा मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो की एकोणीसशे नव्वदमध्ये मंडल आयोग लागू झाल्यानंतर ज्या काही शिफारसी मंडल आयोगानं केलेल्या होत्या तर त्या शिफारसी करत असताना ज्या काही महत्त्वाच्या आहे, फक्त नोकरीमधला आणि शिक्षणामधलं आरक्षण हे ठिकाणी त्या ठिकाणी आम्हाला मिळालं, परंतु अद्यापही कितीतरी शिफारशी आहे की ज्या ओबीसीना त्यांच्या हक्कानुसार, उदाहरणार्थ पदोन्नतीतलं आरक्षण असेल किंवा इतर आरक्षण असेल, या सगळ्या लाभाचा लाभ अद्यापही ओबीसीना मिळाला नाही. त्या संदर्भातली जाणीव जागृती करणे आणि शासनाकडं या संदर्भात मागणी करणे हा देखील या संघटनेचा यामागचा उद्देश आहे.
अ, सर, एवढी मोठी अ, संघटना आपण महाराष्ट्रभर उभी कर करत असताना आपल्याला कोणाकडून प्रेरणा मिळाली, काय नेमकं सांगाल?
खरं म्हणजे ही संघटना उभी करतानाची प्रेरणा मी या अगोदरच स्पष्ट केलं की या देशामधलं आरक्षण आरक्षण हे केवळ नोकऱ्या मिळण्याचं साधन नाही, तर एक लोकप्रतिनिधित्व, एक प्रतिनिधित्व संपूर्ण व्यवस्थेमध्ये मिळालं पाहिजे या भावनेतून ही आरक्षणाचं तत्त्व लागू झालं आहे. परंतु हे आरक्षणाचं तत्त्व लागू करताना मी जे यापूर्वी जे महापुरुषांचं नाव घेतलं की महात्मा फुले असतील, राजर्षी शाहू महाराज असतील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्या उद्देशानं, ज्या उद्देशानं त्यांनी आरक्षण दिलं तो उद्देश सफल व्हावा या प्रेरणेतून मी हे संघटना स्थापन केलेली आहे.
अ, सर, ओबीसी अधिकारी कर्मचारी संघटना हे आपल्या संघटनेचं नाव. ओबीसींना ज ओबीसींची जनजागृती करणं हा उद्देश आपला जरी असला तरी ओबीसी अद्यापही जसा पाहिजे त्या प्रमाणात ओबीसी जागृत झालेला नाही आहे. आज आपण पाहत आहेत आरक्षणाच्या बाबतीत मोठं वातावरण जे आहे तापलेलं आहे. असं असताना ओबीसींनी सध्याच्या अ, घडीला काय भूमिका घ्यायला पाहिजे, काय असं वाटतं?
अद्यापही एकोणीसशे नव्वद नंतर जे काही ओबीसीचे लाभ ओबीसीना मिळत आहे, पाहिजे त्या प्रमाणात ओबीसी आपल्या हक्कांबद्दल जागृत नाही हे निश्चितच आहे. त्या दृष्टीनेच आपली संघटना या हक्कांबद्दल जागृत करण्यासाठी कार्य करीत आहे. आता सध्या ज्या काही वेगवेगळ्या मागण्या येत आहेत, जर आता उदाहरण द्यायचं झालं तर ओबीसीमध्ये इतर समाजाचा समावेश करण्यात यावा अशी मागणी फार मोठ्या प्रमाणावर होत आहे. परंतु आपण हे बघितलं पाहिजे की महाराष्ट्रामधलं ओबीसीचं आरक्षण हे सत्तावीस टक्के जरी असलं तरी जे काही बायफर्गेशन त्या ठिकाणी झालं त्यानुसार एकोणीस टक्क्यावर आज ओबीसीचं हे आलेलं आहे. मग जर आपण या प्रश्नाकडे केवळ भावनिक न पाहता जर आपण प्रात प्रॅक्टिकली पाहिलं तर एकोणीस टक्के समाजामध्ये पंधरा टक्के सोळा टक्के लोकसंख्या सामावणं शक्य आहे काय, तर मुळीच नाही. त्यामुळे या प्रश्नाकडे कोणत्याही बाजूनं ओबीसी असेल किंवा इतर समाज बाजूनं असेल भावनिकदृष्ट्या न पाहता एक प्रॅक्टिकली या प्रश्नाकडे पाहिलं पाहिजे. त्यानंतर आपण एक लक्षात घेतलं पाहिजे की ओबीसीमध्ये वेगवेगळ्या समाजाचा समावेश हा संवैधानिक पद्धतीनेच झालेला आहे. त्यामुळे कुठलीही बाजू मांडताना संवैधानिक पद्धतीनेच त्यामध्ये सगळ्यांचा समावेश झाला पाहिजे. दुसऱ्या बाजूनं एकूण फेब्रुवारी एकोणीसमध्ये केंद्र शासनाने ई डब्ल्यू एस जे आर्थिकदृष्ट्या मागास जो समाज आहे देशभरातला त्यांच्यासाठीची वेगळी तरतूद केली आहे. खरं म्हणजे घटनेमध्ये आपण जर पाहिलं तर आर्थिकदृष्ट्या आरक्षणाची तरतूद नाही, परंतु मार्गदर्शक तत्वामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ज्याप्रमाणे सामाजिक लोकशाही निर्माण करायची त्याचप्रमाणे आर्थिक लोकशाही देखील आम्हाला निर्माण करायची.
तर मला सांगा की संघटनेच्या माध्यमातून हा जो मुद्दा आहे हा मुद्दा आपण कसा समाजापर्यंत नेत आहे आणि लोकांपर्यंत या संदर्भात कशी जनजागृ जनजागृती?
खरं म्हणजे ब्रिटिशांच्या काळामध्ये अठराशे एकाहत्तरमध्ये सर्वप्रथम जात जनगणना झाली होती. त्यानंतर अठराशे एक्क्याऐंशीनुसार नियमितपणे एकोणीसशे एकतीसपर्यंत ही जातनिहाय जनगणना झालेली आहे. आणि अठराशे एक्क्याऐंशीचा जो काही अहवाल आला होता त्यानुसारच राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांनी ब्रिटिश शासनाकडे या आरक्षणाची संकल्पना मांडलेली होती. खरं म्हणजे ब्रिटिश कालामध्ये असताना या विषयावरचा थोडाफार का प्रमाणात होणार उपाययोजना निघाली होती. तर आम्ही निश्चितच संघटनेच्या माध्यमातून आता दोन्ही बाजूनी म्हणजे ओबीसी घटकांमध्ये शिवाय S C S T O B C सर्वसामान्य यांच्यामध्ये जातगण्य नियना जात न्याय जनगणनेचं महत्त्व पटवून देणार आहोत. दुसऱ्या बाजूनं ही मागणी आम्ही शासनाकडं रेटून धरणार आहोत. त्यासाठी सर्वच घटकाचं आम्हाला सहकार्य लागणार आहे.
तर हे होते सुनील शेळके सर, ओबीसी अधिकारी कर्मचारी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष, ज्यांनी आपल्या या नवराष्ट्राच्या प्लॅटफॉर्मवर येऊन आपली भूमिका जी आहे या ठिकाणी स्पष्ट केली आहे. यासह इतर मान्यवरांसोबत आपण चर्चा करणारच आहोत. तोपर्यंत नमस्कार. NavaRashtra, दीपक मोरे, बुलढाणा.